त्याचं बळ काय आहे, त्याची ताकद काय आहे, त्याचं अवलंबन कोणावर आहे, त्याच्याकडे स्वतःचं बळ किती आहे, सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. देवाने आमचा कमीपणा जाणला. शत्रूकडला कमीपणा काय आहे, शत्रूचा भलेपणा कशावर अवलंबून आहे माहिती असलं पाहिजे. देवाने आमच्यासोबत शत्रुत्व केलं, आमचा कमीपणा जाणला. काय कमीपणा आहे आमच्यात? आमच्यात एक कमीपणा आहे. आमचे डोळे आहेत, जगाला पाहतात, पण आम्हाला पाहतात का नाही? नाही. डोळे आमचा आम्हाला बघत असते तर अशी म्हण राहिली नसती व्यवहारामध्ये. लोकाच्या डोळ्यातलं काय खुसळ दिसतं म्हणे, आपल्यातलं दिसतं का नाही? दिसत नाही. हा, त्याचं कारण आहे त्याला आपल्यातलं दिसत नाही. हे नवल आहे. हे देवाने बघितलं आणि हुशारी केली. ज्या डोळ्याने जग पाहतो त्या डोळ्यात जाऊन बसला. आता कसं बघायचं? आता बघायचा प्रश्न निर्माण झाला. मग भक्तजनांनी एक संमेलन केलं. ज्ञानोबारायांना प्रश्न विचारला, देव डोळ्यात बसलाय कसं बघावं? ज्ञानोबारायांनी त्याला उत्तर सांगितलं, तो हरे श्रीहरी पाहिला डोळे भरी, कसं पाहता पाहणे दुरी सारून या. आणि लपलेला डोळ्यातला देव बाहेर काढला. मग देवाने लपायचं सोडलं आणि देव सगुण झाला. काय म्हणते ऐका चला.
निर्धार माग काढिता वेळ न लगे जळी बुडता, मत्स्यायसा तळपता लाज सर्वता सेना.
पाहणारे निर्धारानं पाठीमागे लागले. निर्गुणत्व सोडलं, देवाने सगुणत्व धारण केलं. माशाचा अवतार घेतला, शंकासुराचे वेद वापस आणून दिले. आम्ही ओळखून घेतला, असलं चांगलं काम करते म्हणजे मासा मासा नाही, मासा देव आहे. म्हणून भक्तीला लागलो. देव तिथून निघाला का कुठे गेला?
ओळखून धरिता येत रूपाने कशी धरिता हातपाय पोटी घालून देत पाठी करिता तीन वर पर्वत पडल्या पाठीवरी ओळखीन देशी धरिते धरिता निर्धारे रूपांतरी लपतोशी धावना धावता वायूशी भेने भेने सुकर वशी वेगी दाती होय धरिशी करुणा वाकीशी आणि वाटते तोळकिता निर्धारी जावाडे पसरोनी वारी गुरगुर करशी खांबा भीतर निर्णा केसरी होनी टाकेश नकेश तिकट वारी हाती धरुणी अंगावरी उदर चिरोनी नकाग्री करीशी बोहरी पाहत्याची.
प्रभू रामचंद्रापर्यंत 7 अवताराचं वर्णन इथं केलेलं आहे. वर्णनाचे अनेक प्रकार आहेत. तुम्ही श्रीमद भागवताची कथा ऐकलेली आहे. भागवतामध्ये 24 अवताराचं वर्णन सांगितलेलं आहे.
श्रीमद भागवतानं 24 अवताराचं वर्णन सांगितलं. कुठं कुठं पुराणाच्या संबंधानं 10 मुख्य अवताराचं वर्णन सांगितलं जातं. नामदेवरायांचं चिंतन बघितलं तर अवताराच्या राशीत वहा उभा विठेवरी. ज्ञानोबारायांचं चिंतन बघितलं तर अनंत रूपे अनंत वेशी मायम्या देखी येले त्याशी, अनंत अवतार घेसी भक्ता कारणे. अनेक पद्धतीने सांगता येईल आणि या वेगळ्या वेगळ्या चरित्राचं वर्णन नाथराय इथं सांगतात. ऐका.
निर्धारिता निष्कंटक होसी बापुडा भिकारी रंक, दिन कुब्ज हो देखा बळीपाशी भीक मागसी.
देव बळीच्या दारामध्ये आला भिक्षाटन करण्याकरता. बारकं स्वरूप घेतलं, छत्री घेतली, भीक मागू लागला. भिक्षाम नाही. बळीराजाने विचारलं, काय घेता महाराज? 3 पान पृथ्वी. बर. बळी आहे बळी, असला उदार देणारा तुम्हाला दुसरा मिळणार. 100-200 एकर मागा, असलं कशाला मागता? आणि म्हणले शिल्लक बोलायचं नाही, होत असलं तर मागितलेलं तेवढं द्यायचं. शंका आली, त्याचं मागणं विपरीत आहे. माणूस कोण असल? मागे गुरुजी होते, गुरुजीला विचारलं कोण असल? त्यांनी सांगितलं हे वैकुंठातला देव आहे आणि तू जर ह्याला दान दिलं असतं तुला फसवते, त्याने इथून तिथून कपटच करीत आलेलं आहे, फसवते तुला. त्यांनी विचारलं नक्की देव आहे का? हो. तुम्ही का बसा. बळीराजाने गुरुचा त्याग केला. शुक्राचार्य काही आदरणीय लोक आहेत, लोकांनी त्यांचा त्याग केलेला आहे. आमच्या संप्रदाय सांगतो, प्रल्हादे पिता पाया पडलं पाहिजे बापाच्या, लागलं का नाही? बिभीषणे बंधू, मोठ्या भावाच्या पाया पडलं पाहिजे, बिभीषणानं त्यागलं. राज्य माता निंदू भरते केली. त्याच अभंगातलं चरण आहे. बळीराजानं गुरुचा आव्हेर केला आणि दान दिलं. घेतल्यावर ह्याने एवढं मोठं झालं की एका पायात पृथ्वी संपली, दुसऱ्या पायात स्वर्ग संपला, उरलेला पाय कुठं ठेवू म्हणून विचारल्यावर बळीने सांगितलं तुला ब्रह्मांड दान दिलं होतं, आणखीन पिंड कायम आहे, माझ्या डोक्यावर ठेवू. देवाने बळीच्या डोक्यावर पाय ठेवला, बळीला पाताळात घातलं आणि पाताळात घातल्यावर पाय काढून घेऊ लागले. बळीनं पटकून पायाला धरलं. म्हणलं आज कसं लावलं ओळखील्यावर? म्हणलं आत्ता नाही, तुला दान देण्याच्या आधी ओळखिलो आणि नंतर दान दिलो, तुला येडा वाटलो का? लय हुशार आहे बळीराजा.
बळीराजा चतुर भारी तेने ओळखो निधारी, धरोनी द्वारपाळ करी अद्यापि वरी तिष्ठत.
होय. हुशार होता बळीराजा. त्या परमार्थ क्षेत्रामध्ये याडपाट माणसं चालत नाहीत. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे. का ह्याच्यातला सगळ्यात मेन माणूस आहे तो लय चतुर आहे. चतुरा तू आणि त्याच्या खेळात खेळायचे म्हणल्यावर का डुप्लिकेट चालते काय? बळीराजा चतुर भारी कोणाला म्हणतात? प्राप्त प्रसंगी प्राप्त संधीचं सोनं करून घेतो त्याला चतुर म्हणतात, आणि संधी येण्याची वाट बघतो त्याला आळशी म्हणतात. चान्स आल्यावर करू म्हणतात, काही नाही, चान्स आपणच निर्माण करावं लागते भाऊ. उगच्या उग हे देव आहे कळलं, फटकन पायाला धरलं. म्हणले बोला काय पाहिजे मागा. आणि म्हणलं काय पाहिजे, तू देणार आहेस का? म्हणलं हो. सकाळून भीक मागायचं आणि दुपारून दान द्यायचं हे का आमच्या मापात बसत नाही. आणि देतच असलास तरी एक काम कर म्हणला, आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे जो मी तुझं पाहे पांडुरंगा. बळीराजाला दारामध्ये द्वारपाळ म्हणून उभा केलं. आम्ही आतापर्यंत तुला असं ओळखत आलेले आहोत.
तेथोनी लपता लवड सवडे, मागन सांडिती मागाडे, मग आपुले मायेचे मडे, निज निवाडे काढिसी.
आज तिथून लपलं, इकडे बघालो तर काय आपल्याच माईला मारले बापाची आज्ञा. आणि माईला मारलं तर मारलं, गुन्हा बसलं नाही, रडू लागले ना डुप्लिकेट.
लटिकीच मोकलो निधाये रडसिये माये माये, लोक म्हणती झाले काय, अपूर्व पाये केवडे.
डुप्लिकेट रडू लागला, माझी माय माझी माय. लोक पळत आले, बाबा काय झालं काय झाले. लोकांची बी कमाला, चांगल्या कामाला भोंगा लावून बोलवा पाराकडे ना, असलं काय तर होऊ द्या, भोंगा राहीना गाव जमा झाल्याशिवाय. अरे कमालीची गोष्ट आहे. आले काय काय झाले काय झाले काय, माझी माय मेली हो मला. एक जण पुढे गेला, बघितलं असं मेल नाही म्हणला, मग डोकंच नाही म्हणला, तिथं बेपत्ता आहे डोकं, धड तेवढं पडलेलं होतं. कोण मारले रे? मीच मारलं म्हणला. होय तू मारला, रडायची काय गरज आहे मग? हे लोकांचा मेळच कळायला तयार ना हो काही. मारणाऱ्यानं रडाव का? नाही, मग मारणाऱ्यानं रडायचं नाही, सांभाळणाऱ्यानं रडाव का?
लग्न झालं दुसऱ्या दिवशी बाजूला राहिला, आयुष्यात चल मग चा पाजला नाही. मेल्यावर म्हणाला बाबा दोन तर गोष्टी बोला यो, इतके ते का रोग झालता का यो म्हणलो म्या. काय कमाल आहे लोक कोणकडला कोणीकडं डुप्लिकेट का रडू लागलास? हा असं विचारा म्हणला. रडण्याचं कारण आहे, मारलं तो आम्ही तिघच होतो, माय बाबा मी. मग आम्हाला कशाला जमा केलास? तुमच्या देखत उठविणार म्हणून केला म्हणला. एक म्हणला हो आमच्या देखत कसं? वडिलांच्या पाया पडला. बाबा म्हणले वाह प्रसन्न आहे मी, बोल काय पाहिजे? काय बी पाहिजे नाही म्हणला. तेवढी माय आणि ती दोन चार भाऊ मेलेले आहेत का तिच्याच प्रकरणात मेलते, लई लांब आहे म्हणून मी आकडून सांगितलं, भागवतातली कथा आहे, जाऊ द्या. हे उठवून पाहिजे म्हणले, उठविलं. आम्ही बघणारे ओळखलो, नोहे सामान्याचा महिमा आणि झाली बोलायाची सीमा. जर ज्या अर्थी मेलेल्या आईला दुसऱ्याचं मुंडकं लावून उठवतो त्या अर्थी हा देव आहे. ही सगळ्या गोष्टी आतापर्यंतच्या जुन्या पुराण्या होत्या. आता
आताची पाहे पारोकडे किती मिळविली माकडे, सागरी तारुनिया गुंडे, लंका कैवाडे घेतली.
आत्ता आत्ता नगदी पाहणार रोकडे, नगदी बघ किती मिळविली माकडे. माणसं नव्हते का? माकडं जमा केले, हसवलं जमा केले, वानर जमा केले, माणसं नव्हते का? माणसं असले तर बी रामाला जवळ करायचे नव्हते. कुणाच्या बी जीवावर काय बी मांडाव, माणसाच्या जीवावर मांडू नये. माणसासारखी बेमान जगात दुसरी कोणती जात. तुम्ही जर जवळ केलो तर जनावर सुद्धा तुमच्यासोबत बेमानी करत नाही. आणि तुम्ही जेवढे जवळ केला तेवढेच माणसं तुमच्यावर बेमान झाल्याशिवाय माणसासारखा बेमान नाही कोणी. एवढीच ओळी आहे का आपल्याला? बरं सांगतो ऐका. माणसासारखी बेमानी करणारे दुसरे कोणी नाही. एक व्यक्ती प्रवास करत होता, दिवस मावळला. पूर्वीच्या काळात चालत जाण्याची पद्धत होती, जंगलचा रस्ता होता. एकाने सांगितलं जाऊ नका हो, दिवस मावळलेला, हिंस्र पशु राहतात. मला काही करायला पण माझं लई अर्जंट आहे, मी गेल्याशी म्हैस दूध देत मला पण मेरो मला 400-500 घाटा होते.
हो.
निघालं तसंच, निघालं तसंच की ह्याच्या चालण्याचा आवाज ऐकला, जाळीतला वाघ उठला आणि झाप मारला. त्याने बघितलं वाघ खाते आता, पळू लागला पळू लागला पळू लागला. वाटेत रस्त्यामध्ये एक वडाचं झाड होतं, त्याला बघितलं आणि त्या पारंबीला धरला, sir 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 सरवरी गेला, फाट्यावर जाऊन बसला. वाघ खाली येऊन उभा टाकला. मेलो मला आता काही खरं नाही, वाघ खाल्ल्याशिवाय राहत नाही. 12 हात उडी मारते म्हण, मग आपल्याला पकडते काय की म्हणून वरी जाऊन बसा म्हणला. वरी बघितलं तर वरी एक हसवल बसलं होतं. मेलो मला आता काही खरं नाही. वरी हसवल आहे, खाली वाघ आहे, आता काही खरं नाही. तरी पण त्या हसवलानं सांगितलं, दादा तसं घाबरू नको, लटलट करू नको, ते वाघ आहे, मला बी खाते तुला बी खाते, आपल्या दोघाचा दुश्मन आहे, मग मी तुला आश्रय देतो, ये म्हणला वरी. वरी घेतलं, त्याला चांगला बसायला फाटा दिला, डुकली लागली तर पडणे म्हणून. अस्वल बाजूला बसलं. योगायोग रोजचाच हिशोब असल्यानं हसवलाला काय माणसाला बेजार होण्यानं डोळा लागला आणि डोळा लागलेल्या माणसानं हसवल जाग होतं. वाघानं हसवलाला सांगितलं, तुझा आणि त्याचा काही संबंध नाही, ते माझा खाऊ आहे, लोट, आपण दोघं बी जंगलात राहणारे आहोत, कधी तर मी तुझ्या कामाला पडल, कधी तर तू माझ्या कामाला पडशील, त्या माणसाचं काय घेऊन बसलास? हसवल सांगितलं, नाही नाही, मी ज्याला आश्रय दिला त्याच्यासोबत बेमानी करत नाही रे राजा. नाहीत म्हणले लोटणार. लोटलं नाही अस्वलानं. थोडा काळ गेला, हसवलाला झोप लागली, माणसाला जाग आला आणि माणसाला वाघानं सांगितलं, येडायस का माणूस आहेस तू, अक्कल आहे तुझ्याकडं, मग हसवल खाली लोट, त्याला खातो आणि तुला सुट्टी देतो म्हणलं. माणसानं ऐकल्यावर विचार तर करावा, वेळ तर घालावा, उचलला पाय तेच मारलेला कोणाला? हसवलाला. ते रोज झाडावर झोपायच्या जातीचं होतं, ते का पडत होतं हे, त्याने एक फाटा धरून झोपलेला, असं पडलं ना असं गिरकी मारून जागावर बसलं. हसवलानं सांगितलं, कळालं म्हणलं तुझं काय, वाघ म्हणला त्याने तुला तुला खातो तुला सुट्टी देतो म्हणून, येड्या तुझ्या आधी मला घंटाभर झालं विनवत होता, पण आम्ही पाले खाणारी माकडं, पाले खाणारी अस्वल जनावर, आम्ही बैमानी केली नाही, पण चपात्या खाऊन केवढे बैमान आहात रे तुम्ही, मला लगेचच जागा देणाऱ्याला लोटायला तयार झाला. एवढी बेमानी माणसांची आहे, म्हणून माणसाला रामाने जवळ केलं नाही. काय काय करते रामा ऐका सांगते.
करोनिया महाराम मारविरा लक्ष्मण शरणागती पेशा तोही साडून बाला सिंधुरामने मारुती लपणी न चले मज प्रति उच्चार गती उर्मिला प्रति उठवाया घेऊन मोहाची बुद्धी होणे आदी नवरती कोण मज प्रति पुसो निश्चिती आला.
मोहाची बुद्धी काय घेतला, दिनवृत्ती काय घेतला, ओळख नसल्याने कुठले कोण मला काय विचारलं हे का बरोबर आहे का?
एक उरला रावण याशी मारिता लगे क्षण न येता पुशी बांधोनी नेईन सत्य जाण श्रीरामा.
फक्त एक रावण शिल्लक राहिलेला आहे, त्याला मारायचे आपल्याला. चला येईना म्हणलो तर शेपटात बांधून नेतो म्हणू लागलेला आहे.
उठवीन लक्ष्मण निरळी रावणाभिषेकी विभीषण तरी मी दूत जाण रामाचा.
अहो तुम्हाला बांधून नेतो, लक्ष्मणाला उठवतो, बिभीषणाला राज्य देतो, तोपर्यंत मी तुमचा दूत नाव सांगणार नाही म्हणून.
सोडविन सीता सुंदरी सुर सोडविन निजगजरी सुरराजे जे कार्य अयोध्या नगरी प्रवेशी तुझे केल्या विश्वता तू ढवणी मी रघुनाथा वाया चुकू नको आता उठ तत्वता जाऊ ते.
एवढं केल्याशिवाय तुम्हाला इकडच्या तिकडं हलू देणार नाही. उगं गुन्हानं चला म्हणू लागला.
भुज लक्षण ऐशन जोने स्वामी तुळशी बाधा पावे ऐशन करावे राजयोगी निगाविता तुझ सांडी सुदूषण लागे सूर्यवंशाशी आणि सगळा ते मारविशी हत्या घेशी निजमाता.
हे शहाण्याची लक्षणं नाहीत. एकाच्या कारणासाठी सगळ्यांना मारून घालून त्यांची हत्या माथ्यावर घेणं हे बरोबर नाही म्हणता.
पूर्वी शिष्टाईचे वेळ झुंजणे दिशी गोळांगुळे एकाचे पाप बळे दिले सकळे केवी मारो.
वा, अहो पूर्वी शिष्टाईच्या काळामध्ये तुम्ही म्हणाल होतो आम्ही गाव पेटवलं, तुम्ही म्हणलो थांबा रे, काय आपल्या सीतेला कुणा नेलं? रावणानं. लक्ष्मणाची शक्ती कुणी मारली? रावणानं. आपला अन्यायी अपराधी विरोधी शत्रू किती लोक आहेत? एक रावण. एका माणसाने गुन्हा करावून सजा गावाला द्यावं हे शहाणपण आहे का तुमचा? नाही. म्हणून थांबविलो होतो. लोकाचे मरताना तुम्हाला दया येत होती, आता तुमचे सोडून देऊन इथे येताना कुठे गेली म्हणून विचारावे आहे का?
आयशिया कृपाळू रघुनाथा नवी संबसी निज भक्ता ते सकळ निसांडिता दयाळुता काय झाली.
एवढे कृपाळू तुम्ही राम, ते दया आज तुमची काय झाली हनुमंतराय विचारू लागलेले आहे.
स्वर्गी ज्योती सुर रावणा मारी रामचंद्र बंध सोडवी समर निरंतर वाट पाहते शिवल्मिकाची भाषा अनागत सुरज राम मारी लावना त्या बोला ससाच करी.
स्वर्गामध्ये देवलोकाचं चिंतन चाललेलं, आता राम रावणाला मारणार, आमचा बंदीखाना मोकळा होणार.
प्रतिपाला दक्षावे दासी स्वरक्षावे पुराणाशी नवलंगावे ऋषी वचनाशी प्रतिज्ञा ऐशी श्रीरामा.
तुमची प्रतिज्ञा वेदाचं संरक्षण, शास्त्राचा सांभाळ, ऋषींच्या वचनाचा प्रतिपाळ करणे.
ते प्रतिज्ञा साच करी रावणा ते जीवे मारी शरणागताचा कैवारी अभिषेक करी निज भक्ता करी उल्हास.
ते प्रतिज्ञा खरी करा. कोणती तुम्ही केलेली आहे? आणि रे धनुष्य मारीन रावणा. तुमचं बोललेलं तर तेवढं खरं करा. तुम्ही दिलेले अगोदरचे जाहीरनामे तेवढे खरे करा. नव्या योजना आणचाल नाही तर नाही आणचाल. चला.
अशोकवनी गे माझारी अडकली सीता सुंदरी तिसी सोडवोनी झडकरी अभिषेक करी बिभीषणा.
जय हो. बाकी कोणासाठी नाही तर नाही, पण तुमच्या सीतेसाठी तरी चला. बाकीच्या जबाबदाऱ्या टाळल्या तर चालतात, पण पुरुषासाठी सर्वात महत्त्वपूर्ण जबाबदारी काय असेल तर एवढी जबाबदारी आहे, पत्नीचं संगोपन, पत्नीचं संरक्षण, आणि ते तरी पूर्ण करा असं प्रभूजीला बोलायला लागलेले आहे.
तुझी आन रघुनाथा पाऊलहीन घालवे सर्वता तुझ विण आम्ही सकळ व्रता असारता भूमी भार.
प्रभूजी, तुमच्याशिवाय आम्ही या जगतामध्ये जमिनीला ओझा आहोत. तुमच्याशिवाय आमच्या जीवनाला अर्थ नाही. आणि तुम्ही येतो म्हणलो तर ठीक, नाही म्हणलो तर काय करतो ऐका.
किती पहाशी निर्वाण कासयासाठी धरीशी मौन तुझ विन न करी गमन येतेची प्राण आता सांडीन.
अहो, निर्वाण पाहण्याची सुद्धा मर्यादा असते. तुम्ही जर येईना म्हणलं तर आत्ताच्या आत्ता मरतो हनुमंतराय बोलू लागलेले आहे.
नमन तुझिया पायाशी लोटांगण चरणाशी बहुत झालो कासाविसी रणी उदासीन वचता.
हातात चहा तुमच्या पाया पडतो, तुम्हाला लोटांगण घालतो, माझा जीव कासावीस व्हायला लागलेला आहे. तुम्ही जर युद्धाला येईना म्हणलो तर मी मरतो हनुमंतराय बोलू लागलेला आहे.
आसू आले दोन्ही डोळा गात्र कापती चळचळा सर्वांगी स्वेद कल्लोळ चालिला कपी विकळ जाऊ पाये.
असं बोलता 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 हनुमंतरायाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा व्हायला लागलेल्या आहे. हात पाय थर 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 करतात. आता हनुमंतराय पडतात की काय अशी स्थिती झालेली आहे. आणि या स्थितीला भरतजी पाहतात, काय होते, कस कसं होते, काय काय नाही, पुढचे वक्ते सांगतील. इथपर्यंत बोलून आमच्या सेवेला पूर्णविराम. यदा कदाचित चुकभूल झाली असेल, बोलता बोलता एखादा शब्द गेला असेल, त्याबद्दल करा क्षमा. अपराध महाराज तुम्ही सिद्ध घडला तो अपराध की जे क्षमा शिकवा उत्तम आपुलिया. या देवगावकरांचं आतापर्यंत हे असंच प्रेम आमच्यावर असावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या बोलण्याला पूर्णविराम देतो. बोला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव
यानंतर वाचकाची सेवा हरिभक्त परायण रमेश महाराज दर्यापूरकर व सूचकाची सेवा
राजा रामचंद्र
भगवान की जय,
नागेश महाराज
महारुद्र
हनुमान की जय, एकनाथ महाराज की जय.
श्री संत एक माऊली.
ना.